मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग सत्तेचाळीस. आता पुढे. दुकानदाराने आठवून सांगितले. तुम्ही प्लीज त्यांना विचारलं तर बरं होईल, वैभव म्हणाला. Okay wait, माझी मिसेस येतच असेल. तो कॉल करत असताना ती तिथे आली. तिने आत पाहत वैभववर नजर टाकली. त्याने ब्लॅक पॅन्ट, ब्लॅक शर्ट आणि त्यावर ब्राऊन जॅकेट घातले होते. डोळ्यांवर त्याचा नंबरचा चष्मा होता. तो डिसेंट वाटत असल्यामुळे ती त्याच्याशी हसली. तोही. ती आत शिरली तसे तिच्या पाठोपाठ त्यांची लहान मुलगी, जी की आठ वर्षांची होती, तीही आत आली. ती वैभवकडे लक्षपूर्वक पाहत होती. त्याने तिला स्माईल दिली तसे ती विचार करून मग गोड हसली. किती गोड मुलगी आहे. क्षणभर तिला पाहून त्याला पारवीची आठवण आली. जेनी, इकडे ये. यांचं आपल्याकडे एक काम आहे. तुला एक विचारायचं आहे, तिचा नवरा म्हणाला. तिने आत येत वैभवला मग तिच्या नवऱ्याकडे प्रश्नार्थक पाहिले. या मुलीला त्या दिवशी तू दुकानात पाहिलेस का? त्याने वैभवच्या फोनमधला तिचा फोटो दाखवला. तिने फोटो निरखून पाहिले. मग मग तिने हो अशी मान हलवली. हो, ही मुलगी त्या रात्री इथे आली होती. बराच वेळ इथे होती. नंतर कुठे गेली माहीत नाही, ती स्त्री म्हणाली. ती तुमच्याशी काही बोलली का? वैभव म्हणाला. त्यावर ती स्त्री म्हणाली, माझ्याशी नाही, पण त्या दिवशी ती लीनासोबत बराच वेळ बोलत होती. मी कामात होती. तिच्याशी बोलून नंतर ती मागच्या दाराने गेली. तिने काही घेतले नाही, पण तिने लीनाकडून एका कागदावर काहीतरी लिहून घेतले, ती स्त्री म्हणाली. हो का? काय होते ते? तुम्ही प्लीज लीनाला विचाराल का? तिच्या आईने तिला जवळ बोलवत दिव्याचा फोटो दाखवून त्यावर ती लहान मुलगी साईन लँग्वेज मध्ये तिच्या आईशी बोलू लागली. त्यावर तिच्या आईचा चेहरा चकित झाला. ती बरेच काहीतरी सांगत होती, पण ते वैभवला समजत नव्हते. पण त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की ही लहान मुलगी बोलू शकत नाही आणि या मुलीला नक्कीच दिव्याबद्दल काहीतरी माहीत आहे. काय म्हणते ती? वैभव म्हणाला. ती म्हणते तिला माहीत नाही की ती कुठे गेली आहे. ती फक्त तिच्याशी थोडंच वेळ बोलली होती, असे म्हणत तिच्या आईने विषय बदलला. वैभवला काही कळले नाही. नक्की तिची आई काहीतरी लपवत आहे. तो ओके म्हणत त्या दुकानातून निघाला. त्याने तिथून जाताना एक कॉफी घेतली. Nice to meet you and thank you so much, असे म्हणत तो कॉफी पीत बाहेर गेला. बाहेर गेल्यावर त्याने खिशातून फोन काढला व जयला फोन लावला. हॅलो जय, कुठे आहेस? ऑफिसमध्ये आहे. बोल ना, काही माहिती मिळाली? हो, पण इथे तुझी गरज लागेल.
का? काय झाले? वैभवने सगळं काही जयला सांगितले आणि त्यावर जय चकित झाला. खरंच? हो, त्या मुलीला माहीत आहे की दिव्या कुठे आहे, पण ती सांगत नाहीये. तिच्या आईने विषय टाळला. त्या दोघी काहीतरी लपवत आहेत. तूच त्या मुलीशी नीट बोलू शकतोस. जय, ती मला काहीच सांगत नव्हती. वैभव बोलत जात होता की समोरून येणाऱ्या एका मुलीशी त्याची टक्कर झाली. कॉफी तिच्या ड्रेसवर सांडली तसे त्याने फोन ठेवला. Oh, I am really very sorry. तो तिची माफी मागत म्हणाला. It's okay gentleman. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजू करत त्याच्याशी हसत म्हणाली. त्याला आवाज ओळखीचा वाटला. त्याने तिच्या चेहऱ्याकडे नीट पाहिले. ईशा मॅडम? तो चकित होऊन म्हणाला. हो मीच. ओळखले नाही का या आउटफिटमध्ये? ती हसत म्हणाली. हो, पटकन ओळखले नाही. पण तुम्ही इथे कशा? तो. मी इथे तुमच्या मागे मागे आले आहे. ती हाताची घडी करून त्याला रोखून पाहत म्हणाली. काय? त्याने कॉफीचा कप डस्टबिनमध्ये टाकत व तिच्याकडे पुन्हा चकित होऊन पाहू लागला. ती मोठ्याने हसली. गंमत केली. मला तू म्हटले तरी चालेल. मी इथे एका मीटिंग संदर्भात आले आहे. पण तुम्ही इथे कसे? ईशा त्याला पाहून आनंदी दिसत होती. मीही माझ्या एका कामानिमित्त इथे आलो आहे. तू ठीक आहेस ना? तो म्हणाला. I am absolutely I am fine. तू म्हटले तर चालेल ना तुला? ती तिकडून ती लाडीकपणे म्हणाली. नाही, पण तुम्ही जर रामरावला त्याची जागा परत मिळवून दिली तर विचार करेन. असे म्हणत तोही हसला. तीही. त्याची काळजी सोडा. ते झालेच म्हणून समजा. पण तू इथे कुठे थांबला आहेस? ती म्हणाली. मी येथे एका हॉटेलवर थांबलो आहे. ओके, मी निघतो. जरा घाईत आहे. तुला इथे पाहून छान वाटले. काही मदत लागली तर सांग. असे म्हणत तो तिथून निघाला निघून गेला आणि एका सिटी बसमध्ये चढला. ईशा तिथेच उभी त्याला पाहत होती. मलाही तुला इथे पाहून छान वाटले. असे म्हणत ती हसली. अनिलरावने सोनलला भेटायला बोलावले होते. दोघे एका हॉटेलमध्ये बसले होते. सोनलला तिच्या बाबाने झालेला प्रकार सांगितला होता. घरात अजून कुणाला माहीत नव्हते. सोनल त्याच्याशी बोलून खरं खोटं करायला गेली होती. अनिल, हे मी काय ऐकतेय? तू असा कसा वागू शकतोस? सोनल म्हणाली. मी म्हटले ना सोनल तुला. मी काही केलं नाही. ती बाईच चालू आहे. उगाच माझी बदनामी करत आहे. पण तू तिला फार्महाऊसवर घेऊन का गेला होतास? सोनल चिडून. कारण तिची गाडी बंद पडली होती.
तिला मदत व्हावी म्हणून घेऊन गेलो होतो गं. पण त्या बाईने तर कहरच केला. मला तर वाटलं तिचं आणि त्या वैभवचं काहीतरी सुरू आहे म्हणून ते दोघे मिळून मला बदनाम करणार आहेत. अनिल स्वतःची बाजू क्लिअर करण्यासाठी वैभवचं नाव पुढे करू लागला. काय? ती ईशा आणि वैभव? हे कसं शक्य आहे? वैभव तसा नाही. सोनल म्हणाली. भले भले तिच्या पुढे जीव टाकतील एवढी देखणी बाई आहे ती. गोरीपान आणि रूपाची खाण अशी आहे बघ. असे बोलत असताना अनिलने सोनलचा चिडलेला चेहरा पाहून आवरते घेतले. वैभवला रोजची तिची भेट असतेच. त्यात एवढ्या मोठ्या कंपनीत काम करते. करोडो रुपयांची दिवसाला देवाणघेवाण करते ती बाई. तिला कशाला वैभव नाही म्हणेल? अनिल म्हणाला. पण कशावरून सांगत आहेस तू? सोनल म्हणाली. कारण ती माझ्यासोबत फार्महाऊसवर आली ते कुणालाच माहीत नव्हते. मग वैभव तिथे तिच्या पाठोपाठ कसा आला? त्याला काय स्वप्न पडले होते का? आधी तर कधी नाही आला तो तिथे. मला तर वाटतं त्या दोघांचा अफेअर सुरू आहे. उगाच जागेच्या पैशासाठी माझ्याशी खेळ खेळत आहेत ते दोघे. अनिल म्हणाला. खरंच की काय? सोनल डोळे मोठे करून म्हणाली. हो मग? अनिल म्हणाला. ते ऐकून सोनलच्या मनात आले म्हणजे आता पारवीला हे सांगायला हवेच. तिला कळू दे तिच्या नवऱ्याचे प्रताप असे विचार करत ती हसली. एकीकडे सोनलच्या घरी अनिलबद्दल समजल्यानंतर तिच्या वडिलांनी सोनलचं लग्न कॅन्सल केलं. अहो एवढा सगळीकडे लग्नाचा बाजार झाला आहे. पत्रिका पण छापलेत आणि अशात लग्न कॅन्सल करायचं म्हणजे? आपल्या पोरीची बदनामी होईल. सोनलची आई म्हणाली. बदनामीचं काय घेऊन बसलेत जणे? पोरीच्या आयुष्याची रांगोळी करायची आहे होय? नाही तर काय? एवढं मोठं घर, एवढा पैसा असून पोरगा हा असा, मग काय उपयोग त्याचा? सोनलची आजी म्हणाली. आधीच वैभवसोबत ठरलेले तिचं लग्न मोडले. नंतर दीड वर्ष गेले. दुसरीकडे कुठेही ती होकार देत नव्हती. त्यावरून पण किती ऐकावे लागले आहे तिला. त्यात आता कुठे तिने होकार दिला तर असे घडले. आई चिंता व्यक्त करू लागली. हे लग्न कॅन्सल झाले आहे असे समजा. परत हा विषय नको घरात. बाबा बोलत होते की सोनल तिथे आली. एक मिनिट बाबा, कुणाच्या सांगण्यावरून लग्न मोडत आहात तुम्ही त्या वैभवच्या? आधी पण त्याने माझे लग्न मोडले, आता पुन्हा माझ्या आयुष्यात लुडबुड करत आहे. सोनल रागानेच म्हणाली. त्याने सांगण्यापेक्षा मी स्वतः पाहिले आहे. माझ्यावर तर विश्वास आहे ना? बाबा चिडून म्हणाले. तुमच्यावरही आहे आणि अनिलवरही आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिले आहे का?
सोनल जाब विचारत बोलत होती. नाही, पण मी तिथेच होतो जेव्हा तो प्रसंग घडला. अनिल चांगला माणूस नाही. बाबा म्हणाले. ते सर्व खोटं आहे. त्या बाईने मुद्दाम सांगून केलं आहे अनिलला बदनाम करण्यासाठी, दुसरं काही नाही. सोनल म्हणाली. अगं पण सोनल, मी सांगतोय ते काय उगाच सांगतोय काय? माणसे वळखतो मी. बाबा प्रेमाने म्हणाले. मग वैभवने माझ्याशी लग्न मोडले तेव्हा का तुम्ही गप्प राहिले? तेव्हा का काहीच नाही बोलले? आत्ता त्याचं ऐकून माझे लग्न मोडत आहात? सोनल चिडून म्हणाली. अगं सोनल, तुझ्याच आयुष्याचा विचार करून बोलतोय मी. बाबा म्हणाले. ते काही असो, मी अनिलशीच लग्न करणार, नाहीतर लग्न करणार नाही. ती रागाने बोलून निघून गेली. ती आधीपासूनच हट्टी आणि उद्धट होती. घरातही ती कुणाचंच ऐकून घेत नव्हती. पाहिले तुझे लाड? बाबा आईला म्हणाले आणि रागाने निघून गेले. वैभवने सांगितल्याप्रमाणे जय त्या दुकानाजवळ पोहोचला. ते दोघे भेटले तसे वैभवने त्याला विचारले, तू येत असताना काजल आणि महेशला तुझ्यावर डाऊट तर नाही आला ना? नाही, मी त्यांना माझे पर्सनल काम आहे असं सांगून तिथून निघालो. सध्यातरी त्यांना माझ्यावर अजिबात डाऊट नाहीये. पण माझ्यासाठी हे खूप कठीण झाले आहे. दिव्याची काळजीने पूर्णपणे असे अस्वस्थ झालो आहे. वैभव आणि जय त्या दुकानात गेले तेव्हा त्यांची मुलगी तिथे नव्हती. त्यांनी पुन्हा विचारले तेव्हा तिच्या आईने तेच सांगितले जे आधी तिने वैभवला सांगितले होते की तिला तिच्याबद्दल काहीही माहिती नाही असे. मला वाटतं जय, कदाचित त्यांना आपल्यावर विश्वास नाही, त्यामुळे ते सांगायचं टाळत आहेत. वैभव हळूच शांत चेहऱ्याने म्हणाला. कारण ती मुलगी काहीतरी सांगत होती जे ते लपवत आहेत. ते दोघे आपापसात मराठीत बोलत होते. मग जय पुन्हा त्या स्त्रीकडे पाहत म्हणाला, प्लीज मला एकदा तुमच्या मुलीशी बोलू द्या. मग आम्ही इथे पुन्हा नाही येणार. जी मुलगी हरवली आहे ती माझी वाईफ आहे. प्लीज. जय रिक्वेस्ट करत म्हणाला. त्यावर त्यांनी त्यांच्या मुलीला बोलावले. ती खाली आली आणि त्या दोघांकडे पाहू लागली. जय तिच्या पुढे गुडघ्यावर बसत तिच्याशी साइन लँग्वेजमध्ये बोलू लागला. हाय, मी जय आहे. मला तुझा मित्र समज. त्याने हात पुढे करत तिच्याशी मैत्री केली. तू त्यादिवशी ज्या मुलीला भेटली, प्लीज सांग ती कुठे आहे? ती माझी वाईफ आहे. आम्हाला एक छोटी मुलगी पण आहे. तिला कुणीतरी किडनॅप केलं आहे. त्यामुळे ती खूप मोठ्या संकटात आहे.
तिच्या जीवाला धोका आहे. तुला तिच्याबद्दल जे काही माहीत असेल ते प्लीज सांग. त्या मुलीची आई वडील आश्चर्याने पाहत होते कारण जय तिच्याशी ज्याप्रकारे बोलत होता तिला ते पटकन लक्षात येत होते आणि ती रिस्पॉन्स करत होती. सर्व काही सांगून जयने त्या तिघांचा फॅमिली फोटो तिला दाखवला. त्यावर ती हसली आणि तिने हो अशी मान हलवली व तिने सांगायला सुरुवात केली तिच्या भाषेत. त्या दिवशी ती मला बॉक्समध्ये लपलेली दिसली. तिच्या पाठोपाठ कुणीतरी तिला शोधत तिथे आले होते म्हणून तिला लपायचे होते. तिने मला मदत करण्यासाठी इशारा केला म्हणून मी त्या बॉक्समध्ये वरून पेपर पॅकेट ठेवले. तो व्यक्ती तिला शोधून इथून निघून गेला. नंतर ती बाहेर आली. तिने माझ्याकडे एक ॲड्रेस मागितला. सोबत तिने माझ्याकडे पैसेही मागितले जे ती मला परत करणार आहे. पण जर तिला ते जमले नाही तर तिने मला त्याबद्दल ही रिंग दिली आहे. ती रिंग दिव्याची होती व ती इथून मागच्या दाराने गेली. तिने तिच्याबद्दल मला कुणालाच सांगू नकोस असे सांगितले होते म्हणून मी सांगत नव्हती. तो ॲड्रेस काय होता? त्या मुलीने तो ॲड्रेस त्यांना लिहून दिला. हा ॲड्रेस माझ्या स्कूलजवळ आहे म्हणून मी सांगू शकली. Okay, thank you. त्याने त्या मुलीच्या कपाळावर ओठ टेकवले आणि वैभवने तिला चॉकलेट दिले. ते दोघेही त्या ॲड्रेसवर जाण्यासाठी निघाले. ते दोघे जयच्या कारने न जाता कॅबने गेले. ते त्या स्कूलजवळ पोहोचले. त्यामागे फ्लॉवर मार्केट होता. दोघेही दोन दिशेला जाऊन दिव्याला शोधू लागले. शोधत असताना वैभवला एका ठिकाणी दिव्या दिसली. ती एका फुलांच्या दुकानात फुले लावत होती. दिव्याला पाहून वैभव चकित झाला. ती इथे काय करत आहे असा प्रश्न त्याला पडला. त्याने इकडे तिकडे जय कुठे दिसतोय का ते पाहिले पण जय त्याला कुठेच दिसला नाही. काय यार, हा जय कुठे गेला? मी जाऊन दिव्याला भेटतो मग त्याला शोधू. तो धावतच दिव्याजवळ गेला. तिने व्हाईट कॅप घातली होती आणि ती त्या दुकानात फुले लावण्याचं काम करत होती. तिने तिथला युनिफॉर्मही घातला होता. दिव्याताई. वैभवने फुले पाहता पाहता हळूच तिला आवाज दिला. दिव्याने वळून पाहिले. वैभव, तू इथे? जय कुठे आहे? दिव्या त्याला पाहून खुश होत म्हणाली. सांगतो, पण तुम्ही ठीक आहात ना? हो, मी ठीक आहे. ती म्हणाली. त्याला तिला व्यवस्थित असलेले पाहून बरे वाटले. कधी एकदा जयसोबत तिची भेट घडवून देऊ असे त्याला झाले होते. पण माझ्या मागे किडनॅपर लागले आहेत. दिव्या इकडे तिकडे पाहत म्हणाली.
तुम्ही इथे कुठे हो तुम्ही इथे कुठे राहता? वैभव म्हणाला. इथे मनीषाची एक फ्रेंड राहते तिच्याकडे मी राहते. मी लपून या फ्लॉवर शॉपमध्ये काम करते. हे फ्लॉवर शॉपही तिच्या मैत्रिणीचेच आहे दिव्या घाबरून इकडे तिकडे पाहत म्हणाली. जय पण इथेच आहे. चल आपण त्याच्याकडे जाऊया. तो तिला घेऊन जाऊ लागला की त्यांना जय महेश काजलसोबत बोलत असलेला दिसला. ओ शिट, हे दोघे इथे कुठून आले? वैभव म्हणाला. ते कदाचित तुमचा पाठलाग करत आले आहेत. त्यांनी माझ्या मागेही गुंडे लावले आहेत दिव्या म्हणाली. मला तर असे वाटतं जाऊन दोघांनाही चाबक्याचे फटके द्यावे वैभव रागाने म्हणाला. वैभव शांत हो. मी इथे आहे ते यांना कळता कामा नये. मी आणि मनीषाने एक प्लॅन केला आहे. ती बोलत होती की तिथे दोघे त्यांच्या दिशेने येऊ लागले. ते दोघे पटकन खाली लपले आणि तिथून बाजूला झाले आणि एका बाजूने चालू लागले. Vaibhav thank you so much तू इथे आलास दिव्या म्हणाली. पारवी ठीक आहे ना? दिव्या काळजीने म्हणाली. हो ठीक आहे. पण आता पक्का रागावली असणार माझ्यावर. पण तिचा राग काढेन मी गेल्यावर तो हसत म्हणाला. ते तर आहे पण तू इथे कधी आलास? दिव्या म्हणाली. तू किडनॅप झाले नंतर मला जयचा फोन आला होता. त्यानेच मला सर्व सांगितले वैभव म्हणाला. काय? जयचा फोन तुला? दिव्या चकित होऊन म्हणाली. हो दिव्या, जय ठीक आहे. त्याला सर्व लक्षात आहे. तो जे वागत होता ते कुणालाही डाऊट येऊ नये म्हणून. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. वैभव खरंच सांगतोय? मग त्याने एकदातरी मला सांगायचं. मी किती काळजीत होती. दिव्या बोलतच होती की तिला काही माणसे दिसली जी त्या किडनॅपर टोळीतली होती. वैभव पळ इथून दिव्या म्हणाली. काय झाले वैभव? ते किडनॅपर इथेच आहेत आणि आता आपल्याकडेच येत आहेत. त्यांनी मला ओळखले बहुतेक दिव्या म्हणाली. ओ शिट वैभव म्हणाला. दिव्या वैभवला तिच्यामागे एका शॉर्टकट रस्त्याने घेऊन जाऊ लागली. दोघेही तिथून बाहेर जाणाऱ्या रस्त्याने जाऊ लागले. तो वाट काढत रस्ता सापडेल तसे पळत होते. जय तिकडे महेश काजल सोबत होता. जय तू इथे काय करत आहेस? काजल म्हणाली. उद्या आपली मीटिंग आहे ना? सीईओ येणार आहेत त्यांच्यासाठी बुके घेत आहे जय म्हणाला. हो ग्रेट, आम्ही पण त्यासाठी आलो होतो महेश पटकन म्हणाला. वैभव आणि दिव्या धावत असताना समोरून एकाने येत दिव्याला पकडले तसे वैभवने त्याचा हात पकडत त्याला भिंतीवर आपटले. तो पडला तसे ते दोघे वाट बदलून जाऊ लागले. मला वाटतं मी आधी तुम्हाला इंडियामध्ये सोडून सुखरूप पोहोचायला हवे. तुमच्या जीवाला इथे धोका आहे वैभव धावत असताना दिव्याला म्हणाला.
पण वैभव, जयला काही केलं तर त्यांनी? मला त्यांच्यावर आता विश्वास राहिला नाही. दिव्या म्हणाली. तेही बरोबर आहे. ते दोघे आता रस्त्यावर पोहोचले होते की एक गाडी अचानक समोर आली आणि त्याच्या आणि त्याच्यात असलेल्या दोन माणसांनी दिव्याला आत ओढायला सुरुवात केली. त्याच्यातील एकाला पकडून वैभवने त्याचा हात जोरावर कारचा दरवाजा लावला आणि दुसऱ्या हातातून दिव्याला दूर करत असताना त्याने त्याच्या डोक्यावर मारले. आई! वैभवच्या कपाळातून रक्त येऊ लागले. तशात त्याने चलाखीने त्याच्या तोंडावर कोपरा मारला. त्याच्याच खिशातून गन काढून त्याच्यावर धरली. ते दोघे किडनॅपर्स तिथून पळून गेले. वैभव, तू ठीक आहेस ना? दिव्या म्हणाली. मी आहे असे म्हणत असताना वैभवला भोवळ आली आणि तो खाली कोसळला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. त्याच्या हातात सलाईन होती आणि डोक्याला पट्टी होती. तो उठून बसत होता की त्याला आवाज आला, मिस्टर वैभव, उठू नका. तुम्हाला डॉक्टरांनी आराम करायला सांगितले आहे. असे म्हणत तिने त्याला पुन्हा झोपवले. तो तिच्याकडे पाहतच राहिला. ईशा, तू इथे? वैभवच्या आवाजाने दिव्या तिथं आली आणि म्हणाली, वैभव, बरं झाले तू शुद्धीत आलास. ती देवाच्या पाया पडत म्हणाली. तू ठीक तर आहेस ना? हो, मला आता बरं वाटत आहे. पण आपण इथे आलो कसे? वैभव म्हणाला. या ईशा मॅडम नेमके टायमिंगला तिथे आल्या आणि त्यांनी तुला इथे आणायला मदत केली आणि हॉस्पिटल बिल ही पे केलं. दिव्या म्हणाली. वैभव ईशाकडे संशयी नजरेने पाहत होता. त्याला तिचं वागणे विचित्र वाटत होते. ही इथे त्याच वेळी कशी काय आली? त्या दिवशी पण ही मला भेटली. ही त्या महेश आणि काजलला शामिल तर नसेल ना? मिस्टर वैभव, कसला विचार करत आहात? आराम करा, नंतर बोलू. असे म्हणत ती गेली. थोड्यावेळाने त्यांना डिस्चार्ज मिळाला. वैभव ईशाला तिने हॉस्पिटलमध्ये दिलेले पैसे ऑनलाईन पे करू लागला. पण तिने ते अजिबात घेतले नाही. त्याचं अजून डोकं फिरले तिच्यावर. तो अशा परिस्थितीत होता की तो तिला डायरेक्ट बोलूही शकत नव्हता. मिस्टर वैभव, मला दिव्याने सर्व सांगितले आहे. तुमच्या मागे किडनॅपर्स लागले आहेत. तुम्ही दोघे माझ्यासोबत चला. तिथे तुम्ही माझ्यासोबत सेफ राहाल. ईशा म्हणाली. नाही, नको. दिव्याला मी घेऊन जाईन. तू तुझं काम कर. उगाच आमच्यामुळे तुला त्रास होईल. त्रास कसला त्यात? तुम्हीही माझी मदत केली होती. आता मलाही संधी द्या तुमची मदत करण्याची. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. Trust me. मला माहितेय मी तुमच्याशी यापूर्वी चुकीचं वागले आहे. पण आता तसे नाही होणार.
ती हसत म्हणाली. तिने डोळे त्याच्यावर स्थिरावले होते, त्याच्या उत्तराची वाट पाहत. ईशा, it's okay. आम्ही ठीक आहोत. काही मदत लागली तर सांगू. चल दिव्या. असे म्हणत वैभव दिव्याला घेऊन जाऊ लागला. मिस्टर वैभव, उद्या जयसोबत जी मीटिंग होणार त्या मीटिंगमध्ये मीही असणार आहे. मला या संदर्भात सर्व काही माहीत आहे. मी जयलाही ओळखते. पण एवढेच की जय आणि तुम्ही आणि जय एकमेकांशी कनेक्ट आहात हे मला माहीत नव्हते. ईशा असे म्हणाले तसे वैभव चकित होऊन तिच्याकडे पाहू लागला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जे कोणी कमेंट्स करतात, लाईक्स करतात त्यांचे मनापासून आभार मानते. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद.